साठी 2017मध्ये देखील रिंगणात उतरलेलो होतो. त्यावेळी काही थोडाफार मतांच्या फरकाने पराभव पत्करावा लागला. त्याचबरोबर आत्ता जी काही नवीन काळातली रोजगार निर्मितीचे जे काही वेगवेगळे उपक्रम असतील यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीचा उपयोग, त्या ज्ञानाचा उपयोग, त्या अनुभवाचा उपयोग मी या माझ्या मतदारसंघासाठी निश्चितच करून गेली 10 वर्ष मात्र ह्या सगळीकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं होता, परंतु या गोष्टीबरोबरच आता लोकांना जी काही खरं गरज आहे ती म्हणजे रोजगार निर्मितीचे उपक्रम किंवा रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणं आणि माझी पहिली प्राथमिकता तीच असेल. तिथल्या लोकांच्या दोन हातांना काम मिळालं पाहिजे, तिथल्या लोकांच्या जे काही त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे हे वाढलं पाहिजे. kudal MIDC आहे, यामध्ये आमदार साहेब प्रयत्न करतायत की वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळे त्या ठिकाणी प्रकल्प कसे येतील त्याच्यासाठी काय करता येईल ही माझी प्राथमिकता असेल. पाण्याच्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत, परंतु म्हणाव्यात अशा लोकांपर्यंत अजून देखील पाण्याची सोय झाली नाही. त्यांची व्यवस्थित अंमलबजावणी करणं, काटेकोर अंमलबजावणी करणं हे माझं प्राथमिक कर्तव्य असेल.
छान.
कारण आपण म्हणतो शिवसेनेचा मूलभूत मंत्रच आहे 80% समाजकारण, 20% राजकारण.
तुम्ही आमदार निलेश राणे यांची सावली म्हणून ओळखले जातात, त्यामुळे दादांचा या मतदारसंघाकडे, या मतदारसंघातील गावांकडे दुर्लक्ष होतोय असा आरोप देखील विरोधकांकडून करण्यात येतोय. त्याला तुमचं नेमकं काय उत्तर आहे, काय स्पष्टीकरण आहे, काय मत?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिलंय, हा आरोप आहे. कायम संपर्कात राहून त्यांचे सर्व प्रश्न, ते कोणत्याही प्रकारचे असतील, त्यांचे जे छोटी छोटी गाराणी असतात, अगदी माझ्या घराची पडवी पडली किंवा अगदी माझा काही त्या ठिकाणी माझा बैल आजारी पडला, त्याचा मृत्यू झाला, माझ्या शेळ्या वाहून गेल्यात, माझ्या शेतीचं नुकसान झालंय, माझ्या कलम बागायतीला आग लागली, सर्व छोटे छोटे प्रश्न असतात आणि ह्या प्रश्नांकडे अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन.
नमस्कार, मी साईनाथ गावकर. संपूर्ण महाराष्ट्रासहित अर्थात sindhudurga जिल्ह्यामध्ये देखील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची एकूणच धामधूम पाहायला भेटते आणि या सर्व धामधुमीमध्ये खऱ्या अर्थानं लक्ष केंद्रित झालंय तो पावशी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे, कारण या मतदारसंघातून तब्बल 10 वर्ष सरपंच पद भूषवलेले आणि अर्थात आपल्या कार्यकर्तृत्वानं आदर्श सरपंच पुरस्कारापर्यंत मजल मारलेले उमेदवार अर्थात दादा साईल महायुतीचे उमेदवार ते रिंगणामध्ये उतरले. दादा, खरं तर kokanshahiच्या मुलुख मैदान या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. दादा, आपण चक्क 10 वर्ष या गावाचं, पणदूर गावाचं सरपंच पद भूषवलेलं आहे.
आदर्श सरपंच म्हणून देखील आपला गौरव झालेला आहे आणि आता थेट जिल्हा परिषदच्या रणांगणात उतरावं असं का वाटलं, हा माझा पहिला प्रश्न.
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून सर्व रसिक प्रेक्षकांना या ठिकाणी नमस्कार करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे निवडणूक रिंगणात उतरण्याची पहिली वेळ नाही आहे. सरपंच म्हणून 3 वेळा रिंगणात उतरलो आहे आणि यापूर्वीही मी जिल्हा परिषद सदस्य यासाठी 2017मध्ये देखील रिंगणात उतरलेलो होतो. त्यावेळी काही थोडाफार मतांच्या फरकाने पराभव पत्करावा आला, तरी पण कोणत्याही प्रकारे न थांबता गेली 8 वर्ष सातत्याने मी या जिल्हा परिषद गटामध्ये सातत्याने प्रयत्नशील आहे. समाजकारणात, राजकारणात, त्याचबरोबर शैक्षणिक आणि सामाजिक विषयांमध्ये कायम नेहमी काम करत आहे आणि म्हणूनच यावेळी देखील या ठिकाणी मतदारसंघ खुला मतदारसंघ झाल्यानंतर पुन्हा एकदा मला निवडणूक या ठिकाणी लढवण्याची संधी महायुतीचे आमचे आधारस्तंभ राणेसाहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील आणि आमचे आवडते आमदार सन्मान निलेशजी राणेसाहेब आणि या सगळ्यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढवण्याची संधी मला या ठिकाणी मिळालेली आहे.
दादा, शासन म्हणून म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून असेल किंवा प्रशासनाचा आपला दांडगा अनुभव आहे. खरं तर महायुतीनं आपल्याला ही उमेदवारी दिल्यानंतर त्या सोबतीनं आपल्याला ही संधी देखील दिली आणि जबाबदारी देखील दिली. या संधीकडे आणि जबाबदारीकडे दादा साईल नेमकं कसं पाहताय?
निश्चितच महायुतीच्या माध्यमातून एक फार मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे, कारण हा जिल्हा परिषद मतदारसंघ हा sindhudurga जिल्ह्याच्या भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती भागात केंद्रित आहे. या ठिकाणी एका बाजूला आमचं जिल्ह्याचं मुख्यालय आहे sindhudurga नगरी आणि एका बाजूला आमचं तालुक्याचं मुख्यालय kudal त्या ठिकाणी शहर, आणि या दोन्हींच्या मध्ये वसलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे हा मतदारसंघ खऱ्या अर्थाने वेगळा आहे. या ठिकाणी शैक्षणिक सुविधा ज्या आहेत त्या फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मेडिकल कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील, फार्मसी कॉलेज असतील, माध्यमिक विद्यालय असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ज्या शैक्षणिक हब म्हणायला हरकत नाही असा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळण्याबरोबर या मतदारसंघाचं काम, या मतदारसंघामध्ये विकासाच्या योजना राबवणं, लोकांपर्यंत पोहोचवणं हे फार मोठं त्या ठिकाणी जबाबदारीचं काम असणार आहे आणि कर्तव्य म्हणून मी त्या ठिकाणी स्वीकारून लोकांपर्यंत पोहोचून तळागाळातील सर्वसामान्य जनता असेल यांच्या मूलभूत भौतिक गरजा जाणून घेऊन त्याचबरोबर आत्ता जी काही नवीन काळातली रोजगार निर्मितीचे जे काही वेगवेगळे उपक्रम असतील यासाठी प्रयत्न करणं हे माझं प्राथमिकता असणार आहे.
माझा त्याच अनुषंगाला पुढचा प्रश्न असा आहे दादा, रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य हे तर मूलभूत कामं जिल्हा परिषदेचे आहेतच, पण या सर्वांनी जर आपल्यावरती विश्वास टाकला तर या पलीकडे जाऊन, हे तर आपण करालच, पण या पलीकडे जाऊन या मतदारसंघाला नवीन काय भेटेल, काय म्हणून या सर्वांनी आपल्यावरती विश्वास तो टाका?
नक्की तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, अभिमानही आहे मला अर्थातच. मी सरपंच झाल्यापासून गेली 15 वर्ष मी या प्रशासनाच्या सातत्याने संपर्कात आहे. मी कारण देखील तसंच आहे. तुम्ही मगाशी म्हटलं तसं माझा गाव आदर्श गाव असावा यासाठी ज्या काही शासनाचे वेगवेगळे अभियान होते, स्पर्धा होते, त्यामध्ये मी सातत्याने सहभागी होत होतो. मग त्यामध्ये संत गाडगेबाबा ग्रामचर्चाचं अभियान असेल, त्यामध्ये आता स्मार्ट ग्रामसारखी योजना असेल, या सगळ्यांमध्ये सहभागी नुसता झालो नाही तरी अतिशय चांगलं यश मिळवला. राज्यस्तरावर नव्हे तर देशस्तरावर ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायत नाव नेण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून यशदा ही जी काही सर्वोच्च शिखर संस्था आहे, जी आपल्या प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना म्हणजे आमदार, खासदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांना प्रशिक्षण देण्याचं काम करते.
हो, खरं.
या यशदा संस्थेमार्फत मला मास्टर ट्रेनर म्हणून म्हणजे या सगळे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील आणि या प्रशासनातले अधिकारी, आपले जे काही या भागातले अधिकारी यांना ट्रेनिंग देण्याचं काम त्या ठिकाणी मला संधी मिळाली आणि त्या संधीचा उपयोग, त्या ज्ञानाचा उपयोग, त्या अनुभवाचा उपयोग मी या माझ्या मतदारसंघासाठी निश्चितच करून मूलभूत सुविधांबरोबर रस्ते, वीज, पाणी ह्या काही गेली स्वातंत्र्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सातत्याने सुरू आहेत.
खरं.
त्यासाठी सगळे आमदार असतील, खासदार असतील, या ठिकाणच्या ग्रामपंचायती असतील, लोकप्रतिनिधी असतील, सातत्याने प्रयत्न करत आहेत. आणि या सगळ्या गोष्टींची बांधणी सन्माननीय आमचे नारायणराव राणे साहेब मुख्यमंत्री असताना, पालकमंत्री असताना त्या ठिकाणी अतिशय चांगल्या रीतीने झालेली होती.
हो,
गेली 10 वर्ष मात्र ह्या सगळीकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं होता. परंतु या गोष्टीबरोबरच आता लोकांना जी काही खरं गरज आहे ती म्हणजे रोजगार निर्मितीचे उपक्रम किंवा रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करणं.
खरं.
आणि माझी पहिली प्राथमिकता तीच असेल की इथल्या लोकांच्या दोन हातांना काम मिळालं पाहिजे, इथल्या लोकांच्या जे काही त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे हे वाढलं पाहिजे. मग त्याच्यासाठी काय करता येतील, शेतीबरोबर शेतीपूरक उद्योग कसे करता येतील, आपल्याला लागून MIDC आहे, कुडाळ MIDC आहे, यामध्ये आमदार साहेब प्रयत्न करतायत की वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळे त्या ठिकाणी प्रकल्प कसे येतील, मग इथल्या युवकांना त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी मिळण्यासाठी त्यांना कोणत्या प्रकारचं शिक्षण घ्यावं लागेल, व्यवसायभिमुख शिक्षण घ्यावं लागेल, त्याच्यासाठी काय करता येईल, ही माझी प्राथमिकता असेल.
तर दादा, आपण आपल्या कामाची प्राथमिकता तर सांगितली. पुढील 100 दिवसात या सर्वांनी आपल्याला निवडून दिल्यानंतर पुढील 100 दिवसात प्राधान्यानं कुठली 3 प्रमुख कामं या मतदारसंघात झालेलं चित्र सर्व मतदारांना आणि माध्यम म्हणून पत्रकार म्हणून मला देखील झालेलं पाहायला भेटेल?
नक्कीच, ज्या काही आधी एखाद्या आपण जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी स्वीकारतो तेव्हा सर्वप्रथम प्राथमिकता असते ती लोकांनी जे काही मागण्या आपल्याकडे केलेल्या असतात, सर्वसामान्य जनतेने ज्या काही मागण्या, मूलभूत सुविधा असतील, भौतिक सुविधा असतील, या मागण्या ज्या आपल्यासमोर ठेवलेल्या असतात या पूर्ण करणं. त्यामधली सगळ्यात महत्त्वाची मागणी आज आहे ती लोकांना पाण्याची सोय. जलजीवन मिशनच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी खर्च झालेला आहे, पाण्याच्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत, परंतु म्हणाव्यात अशा लोकांपर्यंत अजून देखील पाण्याची सोय झाली नाही. ती सोय करण्यासाठी जलजीवन मिशन असेल आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना असतील या जिल्हा परिषदेमार्फत राबवून त्यांची व्यवस्थित अंमलबजावणी करणं, काटेकोर अंमलबजावणी करणं हे माझं प्राथमिक कर्तव्य असेल.
छान.
त्यानंतर इथले जे काही रस्ते आहेत, गेले 10 वर्ष इथल्या लोकप्रतिनिधी ते दुर्लक्षित ठेवले आहेत. त्यांचं जे काही आपण म्हणतो दुरुस्ती असेल, मजबूतीकरण असेल, हे झाले नाही. या रस्त्यांचा दर्जा सुधारणा आणि ते टिकून ठेवणं ही प्राथमिकता असेल. त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना ऐकून माहिती आहे, गेल्या 4 वर्ष प्रशासनाच्या हातात कारभार आहे, त्यामुळे शिक्षणाच्या सुविधांकडे कुठेतरी थोडासा हेळसांड होते, दुर्लक्ष होते.
खरं.
या सगळ्या सुविधा लोकांना दर्जेदार प्राथमिक शिक्षण आपल्या गावात मिळालं पाहिजे, त्यासाठी काय करता येईल, चांगल्या प्रकारचे शिक्षक, पुरेसे शिक्षक या ठिकाणी कसे मिळतील, त्याचबरोबर शाळा आणि अंगणवाड्यांच्या इमारती आणि त्यांना लागणाऱ्या भौतिक सुविधा या कशा निर्माण करून देता येतील, हा माझा पहिल्या 100 दिवसातला कार्यक्रम असेल.
दादा, खरं तर विकास आणि आपलं व्हिजन या विषयावरती चर्चा होत राहील. आपण देखील मतदारसंघात फिरताना वारंवार ते मांडाल. प्रचार तर सुरू झालाय, प्रचाराचा नारळ देखील फुटलाय. अवघे काही दिवस आता मतदानाला शिल्लक आहेत. कसा प्रतिसाद भेटतोय?
100% चांगला प्रतिसाद आहे. याचं कारण देखील तसंच आहे. गेली 7 वर्ष मी जिल्हा परिषदेची जेव्हा 2017मध्ये निवडणूक लढलो होतो, त्यानंतर आत्तापर्यंत मी कधीही थांबलो नाही. या मतदारसंघात सातत्याने मी पुढची निवडणूक लढवणार या अपेक्षे नव्हे, तर ज्या लोकांनी मला त्यावेळी मतदान केलं त्यांचं काहीतरी मी कर्तव्य लागतं या हेतूने, या भावनेतून या मतदारसंघामध्ये माझ्या सोनवडेपासून माझ्या डिगसपर्यंत प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी वस्तीवर मी कायम संपर्कात लोकांच्या राहिलेलो आहे. मग लोकांना आरोग्याच्या सुविधासाठी लागणारी मदत असेल, शैक्षणिक सुविधांसाठी लागणारी मदत असेल, काही सामाजिक उपक्रम असतील, काही शैक्षणिक उपक्रम असतील, काही आपले क्रीडाविषयक उपक्रम असतील आणि अन्य गोष्टींमध्ये सातत्याने लोकांच्या संपर्कात राहिलेलो आहे आणि लोकांना त्या ठिकाणी मदत करण्याचं जे काही ध्येय कर्तव्य स्वीकारलेलं आहे. कारण आपण म्हणतो शिवसेनेचा मूलभूत मंत्रच आहे 80% समाजकारण, 20% राजकारण.
हो.
त्या हेतूने पुढे जात गेली 7 वर्ष 8 वर्ष सातत्याने सर्व जनतेच्या संपर्कात राहिलो आहे आणि म्हणूनच आज ही निवडणूक लढवत असताना मला जो काही लोकांचं सहकार्य मिळते, पाठिंबा मिळतो, हा बघून खरोखरच धन्य वाटतं की सगळी लोकं जर माझ्या पाठीशी असतील तर समोरच्या उमेदवाराला पुन्हा एकदा विचार करावा लागेल की उमेदवारी निवडणूक लढवावी किंवा न लढवावी. आज अशी अवस्था आहे की आपल्याकडे प्रत्येक गावातील जनता आज या ठिकाणी असलेले जवळजवळ 9 गावं आणि त्यांची 7 ग्रामपंचायती ह्या आपल्या शिवसेनेच्या विचारांच्या आहेत. त्यामुळे या सगळ्या भागातून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचं सहकार्य आपल्याला मिळतंय.
खरं. दादा, थोडंसं राजकारणावरती बोलू, कारण की निवडणूक आहे, विकास विजन हे तर मांडलं जाणारच आहे, राजकारण देखील तितकंच महत्वाचं वाटतं मला. तुमच्या विरोधामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडनं अमरसिंह सावंत रिंगणात आहेत. आव्हान वाटतंय त्यांचं?
आव्हान वाटत नाही, कारण सांगतो, जरी त्यांना राजकीय पार्श्वभूमी असली, फार मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे, वडिलांपासून आईपासून आत्ता ते स्वतः सुद्धा गेली 3 टर्म सातत्याने जिल्हा परिषद सदस्य आहेत.
वडील आमदार होते आणि संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांची ख्याती होती. एक दमदार आमदार, लोकांच्या संपर्कात असणारा आमदार, लोकांच्या कधीही वेळेकाळाला मदतीला धावून जाणारा आमदार अशी त्यांची ख्याती होती.
हो.
त्यानंतर या आमच्या अमरसेन सावंत यांच्या कैलासवासी आई या देखील या भागाचे त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्यानंतर सातत्याने गेली 15 वर्ष अमरसेन सावंत या भागाचं प्रतिनिधित्व करत आहेत. परंतु दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की ज्याप्रमाणे प्रशासनावर अंकुश पाहिजे, ज्याप्रमाणे लोकांशी संपर्क पाहिजे, तो कुठेतरी कमी पडला आणि म्हणून त्यांचं आव्हान मला वाटत नाही. कारण गेली 7 वर्ष मी लोकांच्या संपर्कात आहे, सातत्याने लोकांच्या वेळेकाळी प्रसंगाला धावून जातोय, त्यामुळे आव्हान असण्याची काय त्या ठिकाणी मला मोठी गोष्ट वाटत नाही.
हो. हा अंकुश कमी पडला याला कारण आहे घराणेशाही, अशी देखील एकूणच चर्चा कुठंतरी या मतदारसंघात फिरताना कानावरती पडते. तुम्हाला काय वाटतं, ही घराणेशाही जबाबदार आहे त्यामुळेच ते कुठंतरी कामाचं भान किंवा कशा पद्धतीनं आपण जबाबदारी आपली नेमकी काय ही लक्षात आली नाहीये, त्याला जबाबदार आहे घराणेशाही असं तुम्हाला वाटतंय का?
घराणेशाही असं म्हणता येणार नाही, कारण त्यांच्या वडिलांची जर कार्यपद्धती बघितली तर ती खूप वेगळी होती.
हो,
ते लोकांच्या सातत्याने संपर्कात असायचे.
खरं.
परंतु काय होतं, काही वेळा आपण लोकांना गृहीत धरायला लागतो, त्या प्रकारचं काहीतरी झालं असं मला वाटायला लागलं की मी निवडून येणार आहे, मला काय आहे, मी कधीही गेलो लोकांच्या ह्याच्यात तरी निवडून येणार, मग 7 वर्ष कशाला काम करायचं किंवा 5 वर्ष कशाला काम करायचं, माझं मी व्यवसाय सांभाळेन, धंदा सांभाळेन आणि मी निवडून येणार आहे, अशा प्रकारची थोडीशी मानसिकता या ठिकाणी त्यांना अडचणीची आहे.
पण दादा, तुमच्यावरती देखील खऱ्या अर्थानं एक या ठिकाणी मतदारसंघात फिरताना माझ्या कानावरती ते आलंय आणि ते मुद्दामून ह्या मुलूख मैदानमध्ये विचारणं हे क्रमप्राप्त मला वाटतंय. तुम्ही आमदार निलेश राणे यांची सावली म्हणून ओळखले जाता, कुडाळसहित संपूर्ण sindhudurga जिल्ह्यात. अगदी निलेश साहेबांचा दौरा कुठेही असो, त्या दौऱ्यामध्ये निलेश साहेबांच्या सोबतीनं दादासाहेब हे पाहायला भेटतात. त्यामुळे दादांचा या मतदारसंघाकडे, या मतदारसंघातील गावांकडे दुर्लक्ष होतोय असा आरोप देखील विरोधकांकडून करण्यात येतोय. त्याला तुमचं नेमकं काय उत्तर आहे, काय स्पष्टीकरण आहे, काय म्हणणं आहे?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच दिलंय. हा आरोप आहे. एखाद्या नेत्याच्या जवळीक असणं हा त्या मतदारसंघासाठी खरं म्हणजे खूप महत्त्वाचा विषय आहे. एखाद्या नेत्याच्या जवळ असल्यानंतर त्या मतदारसंघाचे विषय मी सहजरित्या नेत्याकडे सांगू शकतो, त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांच्याकडनं सोडून घेऊ शकतो. त्यामुळे निलेश राणेंची जवळीक ही खरं म्हणजे मतदारसंघातल्या लोकांच्या सर्वसामान्य जनतेसाठी कशी उपयोगी आणता येईल यासाठी मी निश्चित प्रयत्न करणार आणि करत होतो. असं नाही की करत नव्हतो. आपल्या या मतदारसंघाचा जर विचार केला तर गेली 10 वर्ष या मतदारसंघामध्ये आमदार आमचे नाहीत, खासदार आमचे नाहीत, जिल्हा परिषद सदस्य आमचे नाहीत, अगदी ग्रामपंचायत देखील आमच्या ताब्यात नव्हत्या.
हो.
परंतु निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या, आपण म्हटल्याप्रमाणे त्यांची जवळीक असलेल्या संधीचा फायदा घेऊन या मतदारसंघातील जे काही मूलभूत सुविधा होत्या, रस्ते, वीज, पाणी आणि अन्य सुविधा, आरोग्यविषयक सुविधा या मांडण्याचा मी त्यांच्याकडे मांडून सोडून घेण्याचा प्राथमिक प्रयत्न केला आणि त्यात यशस्वी देखील झालो.
मग तुम्हाला माहिती आहे की या भागामध्ये हॉस्पिटल जवळ जवळ आहेत, परंतु लोकांना ॲम्ब्युलन्सची व्यवस्था नाही. मग त्या माध्यमातून साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ॲम्ब्युलन्स देखील आमच्या या भागाला उपलब्ध करून दिली आहे. आणि अशा प्रकारचे अनेक उपक्रम, मग शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, हे साहेबांच्या राणे साहेबांच्या माध्यमातून निश्चितच त्या ठिकाणी मी लोकांसाठी त्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करणार आणि करत आहे.
दादा, अगदी शेवटच्या टप्प्यावरती आपला हा मुलुख मैदानातील ही मुलाखत आलेली आहे. महत्वाचे दोन प्रश्न या मुलुख मैदानच्या निमित्तानं मला विचारावेसे वाटतात. या सर्व मतदारांनी तुकाराम उर्फ दादा साईल महायुतीचे उमेदवार यांच्यावरती नेमका विश्वास का ठेवावा, तुम्हाला नेमकी मतं का द्यावी?
त्या ठिकाणी तीन मुद्दे मी मांडेन. निश्चितच लोकांनी विश्वास का ठेवावा? सतत संपर्कात असणारा, लोकांच्या वेळेकाळी प्रसंगाला धावून जाणारा, सामाजिक शैक्षणिक बरोबर प्रशासनाची उत्तम जाण असणारा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जो लोकांना पटलेला आहे. कारण त्यांना माहिती आहे मी गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या ग्रामपंचायती माध्यमातून लोकांची कशी सेवा केलेली आहे आणि ग्रामपंचायतीला आदर्श ग्रामपंचायत बनवण्यासाठी गावातल्या मूलभूत सुविधांबरोबर गावातल्या भौतिक सुविधांवर भर दिलेला आहे. मुद्दा क्रमांक 2, या ठिकाणी असणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, मग ते केंद्रातली सत्ता असेल, राज्यातली सत्ता असेल, जिल्हा बँक असेल, खरेदी विक्री संघ असेल किंवा आपल्या ज्या विविध कार्यकारी संस्था असेल, या सगळ्यांवर आमच्या महायुतीची सत्ता आहे. त्यामुळे या सगळ्यांचं सहकार्य मला उद्या लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करताना उपयोगी पडणार आहे. त्याचबरोबर मगाशी आपण जो उल्लेख केला, सन्मान निलेश राणे साहेब यांच्याशी असणारे अतिशय जवळचे संबंध आणि या संबंधातून लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी निश्चितच त्या ठिकाणी मदत होणार आहे. आणि म्हणूनच लोकांनी मला निवडून द्यावं अशी मी त्यांच्याकडे त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो किंवा त्यांना आवाहन करतो की या सगळ्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून लोकांनी यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना राष्ट्रवादीच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांवर विश्वास दाखवला तसा माझ्यावर देखील विश्वास जाऊन मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावं.
या मतदारसंघात फिरताना दादांचा जलवा पाहायला भेटतोय. हा जलवा नेमका का पाहायला भेटतोय, हे काय नेमकं रिलेशन आहे मतदार आणि तुमच्यामध्ये ते जाणून घ्यायचं.
मतदार आणि आमच्यामध्ये असलेले जे काही जवळीक हितसंबंध आहेत, त्याबरोबर कार्यकर्त्यांची फौज, माझ्याबरोबर असणाऱ्या माझ्या प्रामाणिक तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांची फौज, त्यामध्ये आपल्याला कोणताही कार्यकर्ता मोठा नेता किंवा त्या ठिकाणी असं बघून सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत आणि ते गेले 10 ते 12 दिवस सातत्याने दिवस रात्र, आता सुद्धा बघाल तर या ठिकाणी जवळजवळ 30-40 कार्यकर्ते आणि मी आता ज्या ठिकाणी प्रचारात जाणार आहे त्या ठिकाणी अशी कार्यकर्त्यांची मोठी फौज ही स्वतः फक्त प्रेमाखातर एका विश्वासाखातर बरोबर सोबत आहे. आणि त्याचबरोबर जनता देखील एक काहीतरी वेगळं काहीतरी आपल्याला त्या ठिकाणी विकासाचं विजन घेऊन येणारा आपला सर्वसामान्य कार्यकर्ता उद्या जिल्हा परिषद जाणार आहे आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ते असतील किंवा जनता असतील किंवा मतदार असतील हे माझ्या पाठीशी आहेत.
दादा, ही मुलाखत ना घेत असताना खरंच ना एक गोष्ट मला निरीक्षणातनं लक्षात आले, ती मुद्दामून या मुलुख मैदानमध्ये मी देखील अधोरेखित करेन. म्हणजे या मतदारसंघाचा, पावशी जिल्हा परिषद मतदारसंघाचा पुरेपूर अभ्यास आपला देखील आहे आणि त्याचप्रमाणे एक बोलका उमेदवार हा त्या जिल्हा परिषदच्या एकूणच सभागृहामध्ये इकडच्या लोकांचे प्रश्न सोडवताना पाहायला भेटेल, त्यासाठी आमच्याकडनं आपल्याला शुभेच्छा आहेत. 9 तारीखला विजयाचा गुलाल हा या मतदारसंघातनं कोण उधळतं हे सर्वांच्या समोर स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वीच आपल्याला आम्ही शुभेच्छा देतो. दादा, सर्व मतदारांना नेमकं काय आवाहन कराल? अवघे 2 दिवस राहिले, 7 तारीखला मतदान आहे.
नक्कीच आमच्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन कालच झालं आणि त्यांच्या निधनामुळे आपल्याला 5 तारीखऐवजी 7 तारीखला मतदान होऊ घातलेलं आहे. हे सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी ज्ञात व्हावं. त्याचबरोबर 9 तारीखला मतदान होणार आहे आणि 7 आणि 9 या दोन्ही तारखा माझ्यासाठी अत्यंत शुभ आणि लकी आहेत. त्यामुळे हा योगायोग पुन्हा एकदा जुळून आला आहे. त्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून काम करत असताना सर्वसामान्य जनतेशी कायम संपर्कात राहून त्यांचे सर्व प्रश्न, ते कोणत्याही प्रकारचे असतो, जनतेचे छोटी छोटी गाराणी असतात, अगदी माझ्या घराची पडवी पडली किंवा अगदी माझा काही त्या ठिकाणी माझा बैल आजारी पडला, त्याचा मृत्यू झाला, माझ्या शेळ्या वाहून गेल्यात, माझ्या शेतीचं नुकसान झालंय, माझ्या कलम बागायतीला आग लागली, सर्व छोटे छोटे प्रश्न असतात आणि ह्या प्रश्नांकडे अगदी काळजीपूर्वक लक्ष देऊन जिल्हा परिषदेच्या सभागृहाचा यथायोग्य उपयोग करून त्या ठिकाणी असणाऱ्या जे काही आपली कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत आणि त्या ठिकाणी असलेल्या प्रशासन असेल या प्रशासनाचा चांगल्या रीतीने उपयोग करून घेऊन सन्माननीय राणेसाहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, आमदार निलेशजी राणे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा जिल्हा परिषद मतदारसंघ आदर्श मतदारसंघ आणि इथल्या सर्वसामान्य जनतेच्या वेगवेगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि लोकांच्या दोन हाताला काम देण्यासाठी निश्चितच येणाऱ्या 5 वर्षामध्ये मी सातत्याने प्रयत्नशील राहणार आहे. आणि म्हणून लोकांना असं आवाहन करतो की लोकांनी उमेदवार निवडताना किंवा जिल्हा परिषद उमेदवार निवडताना विचार केला पाहिजे की आपल्याला जिल्हा परिषद ही आपल्या जे काही आमदार खासदार असतील म्हणजे वरिष्ठ सभागृह आहेत यांच्याशी आणि ग्रामपंचायत यांच्याशी जोडणारा दुवा आहे, ज्याला आपण त्याला महामार्ग म्हणू शकतो विकासाचा. विकासाचे जे सगळे प्रकल्प आहेत ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधींकडे जातात. त्यामुळे असा उमेदवार निवडून द्यावा ज्याच्या पाठीशी आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधींची ताकद आहे आणि ज्याचं ग्रामपंचायतपर्यंत थेट कनेक्शन आहे. आपल्याला त्या ठिकाणी ग्रामपंचायत माझी नसेल तर मी कोणत्या सरपंचाकडे जाऊन बसणार आहे, हे बाबा माझे प्रकल्प आहेत यासाठी लागणारे प्रस्ताव तयार करून दे. त्याचप्रमाणे आमदारांकडे काय घेऊन जाणार, आमदार माझे नसतील तर साहेब माझे हे माझ्या ग्रामपंचायतीने दिले प्रकल्प आहेत हे तुम्ही विधानसभेत मांडा, विधानसभेतून मंजूर करून घ्या. किंवा खासदारांकडे काय घेऊन जाणार, साहेब हे माझ्या विभागातले मोठे प्रश्न आहेत यासाठी तुम्ही केंद्राकडनं काहीतरी त्या ठिकाणी सहकार्य करा, निधी उपलब्ध करून. परंतु आज सुदैवाने सुवर्ण संधी या मतदारसंघासाठी आहे. दोन्ही आमदार आमचे आहेत, पालकमंत्री आमचे आहेत, खासदार आमचे आहेत. इथल्या सगळ्या ग्रामपंचायती म्हणजे ज्याला आपण म्हणतो आपल्या स्थानिक लेवलवरचं म्हणजे गाव क्षेत्रातलं जे काही आपलं लोकांचं हक्काचं स्थान आहे ते म्हणजे आपला सरपंच किंवा आपली ग्रामपंचायत, या देखील अगदी सगळ्या आमच्या ताब्यात आहेत किंवा आमच्या विचारांच्या आहेत, आमच्या पक्षाच्या विचारांच्या आहेत.
खरं.
त्यामुळे या सगळ्यांच्या माध्यमातून एक सर्कल पूर्ण होतंय किंवा एक आपण ज्याला म्हणतो एक परीघ पूर्ण होतंय की आमदार, खासदार आणि ग्रामपंचायती यांच्याशी सतत संपर्क ठेवून त्यांच्याशी समन्वय साधून गावाचा विकास कसा करता येईल याचा माझा प्रयत्न असणार आहे.
हो.
आणि म्हणूनच या प्रयत्नांना आपण सर्व जनतेने साथ द्यावी. आणि मी गेले 7 ते 8 वर्ष सातत्याने या मतदारसंघाचा जो काही अभ्यास केला आहे त्या अभ्यासाला अनुसरून या भागातले सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी एक सभागृहामध्ये एक चांगल्या दर्जाचं काम करण्यासाठी, लोकांची सेवा करण्यासाठी मला संधी द्यावी. आणि म्हणून येणाऱ्या 7 तारीख रोजी आपण आपल्या त्या ठिकाणी पवित्र हाताने धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या दोन्ही उमेदवार या जिल्हा परिषदमध्ये मी स्वतः 1 नंबरला माझी धनुष्यबाण ही निशाणी आहे. त्यामुळे या पंचायत समिती दिग्रस पंचायत समितीमध्ये आमचे निखिल कांदळकर हे उमेदवार आहेत, त्यांची देखील धनुष्यबाण ही निशाणी आहे, ती सुद्धा 1 नंबरला आहे. त्याचप्रमाणे पावशी पंचायत समितीमध्ये आमच्या करुणा पावसकर या भाजपच्या उमेदवार आहेत, कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. या तिन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करून देण्यासाठी जनतेने त्या ठिकाणी आम्हाला 7 तारीख रोजी त्या ठिकाणी आपल्या पवित्र हाताने धनुष्यबाण आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबावं आणि आम्हाला आशीर्वाद, शुभ आशीर्वाद द्यावे अशी विनंती करतो आपल्या माध्यमातून. धन्यवाद.
दादा, खरं तर या मुलुख मैदानामध्ये आपण सहभागी झालात, आमच्या कोकणशाहीकडनं आपल्याला धन्यवाद देतो, कारण बिझी शेड्यूल आहे, प्रचाराचा धुरळा उडालेला आहे, प्रचार सुरू आहे आणि त्यातही आपण पूर्ण वेळ दिला, सर्वांशी बोललात, आमच्याशी आणि सर्व मतदारांपर्यंत आपलं विजन पोहोचवलं. आपल्या पुढील वाटचालीला आमच्या कोकणशाहीकडनं आभाळभर शुभेच्छा देतो आणि या मुलुख मैदानाला इथं स्वल्पविराम देतो. धन्यवाद.